कि आप घर का कचरा कम करो, जो निकले वही है, सही है, लेकिन उसका सही उपयोग इसके लिए करे करें ताकि उससे खाद निर्मित की जाती है, उसी कचरे की खाद निर्मित की जाती है।
नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघू शकतो आज आहे दीड दिवसांच्या गणेशाचे विसर्जन. मी आता आलो आहे गणेश कुंड येथे, जिथे सर्वच गणपतींचे विसर्जन होते.
और आज आप जो निर्माल्य देके आए हो, पूजा पाठ का कुछ सामान लेके आए हो, हरा या फिर कागजों के टुकड़े हो या कुछ भी हो, उससे मनोहर सिंह एक संस्था के जरिए खाद निर्मित की जाती है
बघू शकतो आपण नगर परिषदेतर्फे व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे.
और वही निर्माल्य आपका कलश में डाला जाएगा, कचरा कुंडी में डाला जाएगा।
बघू शकतो आपण
ये भी बहुत पवित्र काम, कुदरत से लिया, जमीन से लिया, जमीन को ही वापस देना है।
बघू शकतो आपण अशा मनमोहक मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळत आहेत.
कितना शांत लग रहा है। चलो एक बार थोड़ा मुंह को आओ जरा ताकत है। गणपति बाप्पा मंगल मूर्ति।
गणेशाचे विसर्जन करण्यासाठी नगर परिषदेतर्फे काही जे पोहणारे व्यक्ती आहेत त्यांना तैनात करण्यात आलेला आहे. कोणालाही पर्सनली जाऊन विसर्जन करता येत नाही आहे. नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत तेच गणेशाचे विसर्जन करू शकतात. बघू शकतो आपण समोर एक टेबल लावण्यात आलेला आहे. त्या टेबलवर सर्व गणेशाच्या मूर्ती विराजमान आहेत.
ये लेकर अपने बच्चों का ख्याल रखें
आज दीड दिवसांच्या गणपतीचे विसर्जन आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय.
और पुलिस अधिकारी,
नगर परिषदेचे तसेच फायरचे जे काही जवान आहेत आणि नगर परिषदेचे कर्मचारी इथे गणेश भक्तांच्या सेवेसाठी हजर आहेत, तत्पर आहेत.
पुलिस कर्मचारी भी हमारे मेन रोड पर आज मौजूद है अपने ड्यूटी के लिए। कृपया वाहनों के ऊपर और छोटे बच्चे महिला के ऊपर आपका ध्यान ज्यादा से ज्यादा रहे।
बघू शकतो आपण आपण बघू शकतो गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी गणेशाचं जे विसर्जन आहे ते अगदी थाटामाटात होताना आपल्याला दिसतंय.
हेलो
त्याचं मूळ कारण असं आहे की इथे
पालघर,
गणेशाचं जे गणेश कुंड जो आहे तो अगदी सुशोभित करण्यात आलेला आहे.
जब
मध्यभागी एक मंदिर उभारण्यात आलेलं आहे.
गुलामी में थे
बघू शकतो आपण अतिशय सुंदर असा नजारा आहे.
तो महसूस एहसास नहीं था, जब गुलामी में थे तो महसूस एहसास नहीं था,
चारही बाजूला कठडे लावण्यात आलेले आहेत.
लेकिन जैसे आजादी मिली दोस्तों बंटवारा हो गया, कोई हिंदू तो कोई मुसलमान बन गया। कि डाली पर खिले हुए फूल दोबारा नहीं खिलते,
पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला बघायला मिळतोय.
ये जन्म है बार बार नहीं मिलते। जिंदगी में तो मिल जाते हजारों लोग, मगर दिल से चाहने वाले बार बार नहीं मिलते।
हळूहळू जे घरगुती गणेश आहेत ते सर्व इथे येत आहेत.
आप जैसे प्यारे लोग, प्यारे भक्त
आपण बघू शकतो
इस पालघर शहर को मिले हैं, हो सके
नगर परिषदेतर्फे इथे स्टेज उभारण्यात आलेला आहे,
ये कुछ साल पहले तीसरा ही साल जा रहा है जिसे कोरोना महामारी कहते हैं, पता नहीं कहां से आई और क्या तमाचा मार के गई, अब तक जिंदगी से खिलवाड़ हो रहा है।
जेणेकरून गणेश भक्तांना काही अडचणी निर्माण होऊ नये.
नहीं चाहिए आपकी गलती से कहो बेटा, गलती से डरो, सभी अपने हैं। कहते हैं यहाँ पराया कोई नहीं, अगर आपको अपने लगते हैं तो सभी अपने ही है।
बघू श बघू शकतो आपण अगदी भक्तिभावाने गणेशाला निरोप देताना आपण गणेश भक्त बघतोय.
जैसे सोचोगे वैसे ही दुनिया आपको दिखेगी। और इसीलिए दो शब्द अवश्य कहना चाहूंगा कि फर्क नहीं पड़ता कौन मुझे क्या जानता है, फर्क नहीं पड़ता कौन मुझे क्या जानता है, मैं खुद की नजरों में ठीक हूँ, खुद से बेहतर मुझे कौन जानता है, खुद से बेहतर मुझे कौन जानता है।
यासारखेच आपण गणेशाचे दृश्य आपल्या मशालच्या माध्यमातून पुढेही बघणार आहोत. विविध गणेशांचे दर्शन आपण मशालच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना घडवणार आहोत घ- घडवणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.
चलिए कृत्रिम तालाब, वही गाड़ी फिर एक बार आपके द्वार तक।